नमस्कार मंडळी, खान्देशी चवमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण खान्देशी स्टाईल अगदी पंक्तीत मिळते तशी बट्टी करणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे दोन कप बट्टीचे पीठ घेतले आहे. बट्टीचे पीठ कसे करायचे याचं मेजरमेंट मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईलच. त्यानंतर मी इथे एक चमचा ओवा घेतला आहे, अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ, मोहन देण्यासाठी दोन चमचे गरम तेल करून घेतलं आहे. आता हे सर्व मिश्रण चमच्याच्या मदतीने मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर या मिश्रणात थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला व्यवस्थित पीठ मळून घ्यायचं आहे. लक्षात घ्या, पीठ खूप घट्ट आणि पातळ देखील ठेवायचं नाही आहे, मीडियम ठेवायचं आहे. तुम्हाला जर माझे रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता मी याचे चार समान भाग करून घेत आहे, तुम्ही तुम्हाला हवे तसे करू शकता. आता या बट्टीला स्टीमरमध्ये स्टीम देऊन घेऊया. तुमच्याकडे स्टीमरचं भांडं नसेल तर तुम्ही एका पातेल्यात पाणी घेऊन त्यात सुद्धा टाकून शिजवू शकता. आता ही बट्टी आपल्याला वीस ते पंचवीस मिनिटे शिजवून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता आपली बट्टी व्यवस्थित शिजलेली आहे, सुरीला अजिबात चिकटलेलं नाही आहे. त्यानंतर बट्टीला पूर्णपणे थंड होऊ द्यायचं. मग त्याच्यानंतर आपल्याला याचे पीसेस करून घ्यायचे आहे. तुम्हाला हवे असेल त्या पद्धतीने तुम्ही पीसेस करून घेऊ शकता. तुम्ही बघू शकता आपली बट्टी व्यवस्थित शिजलेली आहे, कुठेही कच्ची राहिलेली नाही आहे. आता ही बट्टी आपण तेलात तळून घेऊया. लक्षात घ्या, तेल कडकडीत गरम असावं आणि बट्टी तळताना गॅसचा फ्लेम मीडियमच ठेवावा. यामुळे बट्टी आतून सुद्धा मस्त खुसखुशीत आणि बाहेरून क्रिस्पी होते. आता ही तळलेली बट्टी आपण काढून घेऊया. तुम्ही बघू शकता आपली बट्टी छान तळली गेली आहे. चला तर मग बट्टी सर्व करूया. ही बट्टी पंक्तीत मस्त वांग्याची भाजी आणि साध्या वरणासोबत खाल्ली जाते. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.